मित्रांनो राम राम. बघा आज पाहुणे आली, तुम्हाला सांगतो वाड्यावर आपल्या, तुम्हाला सांगतो काय चहा पाणी चालू आहे इकडं.
शिजायचं अजून.
अं, शिजायचं आहे काय आता टाकलंय बघा चुलीवर, म्हणलं जरा थोडा टाइमच लागते हो. ते पाहुणे आले
ते गॅस असला ना मग तुट दिवशी होत.
मग काय, पाहुणे आले ते भाकरी पुन्हा थापाय चालू आहे.
आणा की गॅस मग करता येतो.
गॅस आणून वाऱ्यात फरा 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 इथं गॅस चालतोय का काय माळाला. आयला आमची म्हातारीला का कुठं बिन गेली तर तिथं पसारा एका मिनिटात मांडून दहा मिनिटात भाकरी करत होती. सहा माणसं बसली तरी बा- भाकरी हलत नव्हती टोपल्यातली. असं पाहिजे, पहिली माणसं करत होती, करत होती ना सांगा.
करतोय करतोय पहिली करतोय.
तुम्हाला पण अनुभव आहे आता.
हाय हाय हाय.
मग कना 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 करायला काय माणसात ब- म- केलं पाहिजे खाना खाना.
पण आता ही पिढी शेवटचीच असणार आहे ना.
मग काय ही शेव येऊ
आवा आमच्या पिढीत कोण करत नाही ते आम्ही करतोय, नशीब म्हणा.
आयला बरं होल निघाले तर कुठेही
असं आहे काय
मग
माळाला बागायत झालं.
हे तुम्हाला सांगतो पाहुणा, अय पाहुणा, आताची पिढी तुम्हाला सांगतो तरी माया कमी आहे, तुमच्या पिढीला माया जास्त आहे.
लय माया.
एकामेकाविषयी अंतकरण हलतंय. आताच्या पिढीतली नुसती खुसफुट आहे, हाय का नाही सांगा?
हाय हाय हाय.
हा आहा, बोलत पण नाही ती.
आता जी ओळख म्हणजेच नाही ती.
आता तुम्ही कसं इथलं वाटून चालला होता लगेच आला बोलायला पाच मिनिटं बसायला, तशी आताही पिढी थांबत नाही ती. इन बिन करून टोक्याला हेल्मेट घालून गडी पशार जकड दगड, बरोबर आहे नाही सांगा?
नाही नाही. पशा.
<laughs>
आणि हिथं असलं की लांब सांगते.
मग काय चहा शिजायला लागला बघा मित्रांनो, बघा शिजलाच बघा, झालाच बघा म्हणायचं.
शिजलाय.
हाय का सो मग आता ज- खाल्ला <laughs> आर पडलाय त्याच्या आईला कसं.
चुली लवकर उकाळतय पर गॅस परीस आणि ते भाऊजी म्हणतात चुटका दिल्या उकाळतय.
आबा मग काय चाललंय आबा आज?
काय नाही बघ, सगळे निवांत आहे बघ.
काय जनावर का म्हणती ती
जनावर आहे ती काय सोडायची, ती पूजा आजारी पडली आहे.
सर माग माग सर.
आईला त्याच्यात न्याय येईल दवाखान्यात.
धक्का देऊ ना म्हणतो बापू.
बापराव काय बापराव,
बापूराव नवीन शर्ट घालून आलाय.
नवीन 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 शर्ट घातला
माग सर बानो.
पोरे लय बोलतो.
त्यानं बघा आज.
भारी बोलतो.
वारच लय ग कला.
पोरग हुशार आहे.
हाय हाय हाय.
बसा की पाहुणं, बसा बसा ह्याच्या.
पाहुणा आता सारखं येत होतं पण आज पहिल्यांदा चहा केलाय पाहुण्याला.
वाव ए दे बाबा त्याची गाडी
नवीन आणू गाडी तुला नवीन.
गाडी बसायचं इथे.
आलो बघा, कोणाला गाडी देत नाही काय देत नाही बघा,
थोडा थोडा जाया.
आमच्यात नाहीत कोण पेत.
आता पेत नाही ते पण दोन हरण त्याला बघत बसलेली. वाव
हे हार नाही, हे हार पेते.
हे हरण लय आगाव नाही गेला उचलून मी देते.
हा.
वाव
चालू बघा चहाचं नियोजन असं.
पेताय का भाऊजी?
पण आमच्या चालू द्या भाकरी.
पेताय थोडस.
नाही नाही पोरांना दे वाटल्यास तर. बघ बाय तुझं जोडून देऊ बरोबर देतो, जात तर जा चहा प्याजा, चहा दूध पी.
हा जोड तुम्ही
हे कोणाची पोर मला काय ओळखू आली नाही.
हे तीन पोरी माझ्या आहेत या.
नवा तुम्ही तुमचे
आम्ही मधुसरगर लोटवाडीतला मधुसरगर माहित आहे का?
तान सर करतो म्हणणार तुला दुसरे ओळखू ना ते.
गोरख मास्तर त्यांचा
होय.
त्याचा पुतणी आहे.
पत्नी आहे मी.
होय.
हा
मग तानाजी मधू होय
हा आणि गोरख.
गोर गोर.
गोरख तिघ जण भाऊ भाऊ ना.
हा आम्ही शाळेला येत होतो घेत.
हे कलगोंडीचं कडे होत
काय कराय
तानाजी
तुमचं बाप नाही ते राहिलंच नाही तर वडील तर कसं ओळखते त्यांना?
का?
आमचं वडील मी सहा महिन्यात असताना वारलो.
मग गोरखला कुठं आला?
नाही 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 नाही,
ती नाव पलीकडं आहे.
हिथनं पडायचं.
तानाजीला तकडा आहे का खाल्ला?
हा खाल्ला.
ती पडेल आला.
बापूराव काय चाललंय बापूराव? बापूराव चहाची वाटणी करत बसलाय बघा. तुम्हाला सांगतो इकडं आपल्या तुम्हाला सांगतो शेळ्या बिळ्या बसली बघा या साईडला. या जेवा मित्रांनो, या जेवाय बघा.
जेव का दोन
पाहुणे गेली बघा चहा पिऊन. पाहुणे म्हणजे वाटची वाट सुरू झाली आपली, पाहुणी झाली हो आता.
बाजरी भाकरी बघा चुलीवरच्या इथे एक नंबर खमण कारवण लय भारी केले, कोथमीर हे टाकून आज बेत लयच भारी झाला.
कोथिंबीर माळाला सुद्धा कुठून पैदा केली कोणा ठाऊक.
दुकानदार नेऊन दिलती त्यांच्या माहेर असताना ते.
होय,
तोंडी लावाय कांदा दिला अजून
भुका लागला लागला जाम, उशीर झाला.
मग
कालवण खराट झालं का?
खराडच झालं या वायचं.
पाणी वाटावं लागतं मग कोमट करून.
चव लागतंय बरं,
खराट झालंय चव लागतंय.
म्हणजे शिजलंय जास्त.
हम्म हम्म. त्याला अर्धा तास ते कालवण शिजत चुलीवर.
बाबा दूध बी खाजा कचकून.
बाय बाय खातोय एवढं कालवण झाला का दूध घे.
कारलं कारलं हे का जा
अहो तर इकडे द्या की भाकरी, तुम्हाला पोळायला लागलं.
टाकत नाही का भाकर दे बाबा.
नाही नाही
लय ऊन पडलंय, जनावर लवकर सोडायला लागते देवा.
आता सोडा जनावर.
आता उठले एक जण शेरडन एक जण जनावर बघा, लगेच पाणी पिऊन येते ती.
हम्म
लय भयानक ऊन पडलंय.
ऊन लय पडले, दूध जरा कमी येते पुन्हा.
हम्म. हे रेडाक तरी धापा द्यायला लागलाय.
हा भाऊ
हम्म.
कारलं बिन आहे बरं का.
दूध खाल्ल्यावर काय खाय नसतं.
बर तू दूध खा, मी खातो कारलं वांग.
हम्म.
कारलं रोगप्रतिकारक शक्ती वाढवते राव.
मग काय
कोणी कारलाच कोणी केलं?
पोरांच्या वाज आहे का भजन केलं.
मी केलंय
कडवाडा जरा.
खरं वाटाय कस काय बर.
आणि काय रे
त्याला आज मिठाच गोळ असलं नाही, मिठाच गोळ असलं म्हणजे चांगलं.
ऊन का माझ्या पडायला लागले. काय तर निवारा करायला पाहिजे थोडाफार. लय ऊन लागायला लागले, म्हणजे खरंच नाही लागा ऊन लागायला, एखाद्या आजारी पडते.
पोरांना त्या उंबरा झाडाखाली जा जा,
पोरांचा जाऊ बरं काय झाडाखाली.
लय ऊन पडलं,
पण राहू दे, राहू द्या, तुम्ही आता कपडे भरवून टाकता.
जरा वेळ जा. होय तुझी पिपी फायदा ती गाडी घेतली वे. दाखव इकडे, इकडे आण तुझी गा अनुची गाडी, आणू तुझी गाडी आण दाव इकडं.
अनुला बोलायला यायला लागले, ती लय बोलते या. पोरं जाऊ का तकडं, पोरं बघ कसं देणार का बसली.
हा का ही जी अनुची गाडी, ही मोना झोपली, बापू उभा राहिलाय, बापूची गाडी, गुडल्या उभा राहिलाय, तिथं झोपली आहे. ही आमचा पसारा बघा, डोळे उघडे जायत बी. मी म्हणले की झोपली ती या, तुझी चापटच नाचती, लावेल तुला जी एक मग. हा तुला तुलाच लावून घे मग. मला मला बोलतीये का नाही? कोणाचा बडे आहे आता? तुझा बडेच करायचा नाही आणि नाही करायचा बडे.
बघा अनुचा बारा तारखेला बड्डे.
कशी हाणते ए पोरी. हा माझा बड्डे भाऊजी पो, मोठ्या पोराला पोरगी मारते बघा.
पोरगी लागाव आहे.
माझा बड्डे आहे. त्या गुढीचा सँडल घातला आणि फिरती या. हिला दुसऱ्याचं चांगलं दिसत.
औ
जा घरी शर्ट जर राखते तर उभा राहिलीच. ते शर्ट करड सोड, बाळ नको सोडू. शर्ट सोड आणि तिकडं त्या पिपरणीकडे राख जा, त्या झाडाकडं हिवराकडं. नांगड खायला तो हाय का नांगड्याला? हा अनु सारखी पडते. अनु जरा इडी जाय की मला वाटतंय. घ्या दूध कालवण भाकरी.
त्या हे दळण आणावं लागते का आज?
जरा आज पाक संपला आता,
का शंभर आलं.
पाकच संपलं, संपायचं राहील नाही आता. बिंड दोन बिंड ह्या पोरीनं उलटा सँडल घातलाय काय की बाबा. हम्म हम्म.
तुझंच आहे बाया सगळं.
<laughs> बापूची शेरड आहे ती ही आहे ती तुझा दूध देऊ.
थोडं थोडं दूध दे. दूध. हा.
तर चला मित्रांनो, वाढते ह्यासनी बी दूध आता. या तुम्ही बी जेवायला. खाते ती कचकाटून काय ह्यासनी व.